महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथे महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री मा अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण व ग्रामीण रुग्णालय येथे रुग्णांना फळे वाटप करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी जिल्हा कार्याध्यक्ष बाळासाहेब मामा बंडगर, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष सुभाष बिराजदार, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष सुभाष पाटील, मुजीब शेख, तालुका युवक अध्यक्ष संजय पाटील, ज्येष्ठ नागरिक तालुका अध्यक्ष शिवानंद स्वामी, तालुका कार्याध्यक्ष विश्वनाथ कुमठेकर, युवा तालुका उपाध्यक्ष सिद्धराम जानकर, युवा कार्याध्यक्ष बसवराज कोरे, तालुका उपाध्यक्ष मशापा कोळी, शिवकुमार चोरमुले, रविकांत पाटील, बाळू कुमठेकर, श्रीमंत नंदुरे, बाबुराव वाडकर, राजू गोडके, अविनाश ठेंगे, बलराम पाटील, केशव काळे, महादेव कोकळगी, वकील बंडगर, महेश महेश कांबळे आदी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्राध्यापक सुभाषचंद्र बिराजदार, जिल्हा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. लोक म्हणतात माणसानं सोन्यासारखं असावं, पण मी म्हणतो सोन्यासारखं नसावं, कारण सोनं हे गळ्यात असतं, हातात असतं आणि तिजोरीत असतं. व्हायचं झालं तर माणसाने परीस व्हावं आणि परिसाच्या संगतीमध्ये सोनं करून घ्यावं. असं परिसा समान असणारे आमचे राष्ट्रीय नेते माननीय आदर आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त इथं उपस्थित असलेले या रुग्णालयाचे मुख्य डॉक्टर साहेब राठोड साहेब आणि आमचे आदमी ना नकद से बड़ा होता है ना पद से, जो दूसरों के मुसीबतों में खड़ा होता है सबसे बड़ा होता है, असे आमचे या तालुक्याचे भावी आमदार माननीय बंडगर मामा, जिल्ह्याचे कार्याध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आज या ग्रामीण रुग्णालयाच्या समोर वृक्षारोपण व रुग्णाला फळे वाटपाचा कार्यक्रम झालेला आहे. आणि आमच्या या राष्ट्रीय नेत्यांना आम्ही लाख लाख शुभेच्छा देतो आणि आमचं सर्वांचं आयुष्य सहा सहा महिने कमी करून आमच्या ले नेत्यांना हे आयुष्य लाभावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या देशाचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, दक्षिण सोलापूर तालुक्याच्या वतीने आदरणीय या जिल्ह्याचे कार्याध्यक्ष बाळासाहेब मामा बंडगर, तालुका अध्यक्ष सुभाष पाटील, उपस्थित युवक काँग्रेसचे अध्यक्ष, सर्व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये ग्रामीण रुग्णालय मंद्रुप येथे आज वृक्षारोपण व ऋणांना फळांचा वाटप असा कार्यक्रम आज बाळासाहेब मामा यांच्या अध्यक्षतेखाली पार पडत आहे. आम्हाला एवढंच सांगायचं आहे की कर्तृत्ववान आणि दिव्यमान असं नेतृत्व असणारा अनेक नेते मी माझ्या राजकारणात पाहिले, पण आदरणीय अजितदादासारखा तात्काळ आणि तात्पर्य लोकांची सेवा करणारा, कार्यकर्त्यांना सांभाळून घेणारा आणि विकासाचा निधी सगळ्यांना समान वाटपाने देणारा आणि एखाद्या कार्यकर्त्याला उंचीवर पोहोचवणारा जर कोण नेतृत्व असेल या महाराष्ट्रात, तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा आणि सर्वसामान्य समाजाचा जर कोण नेतृत्व जर करणारा असेल, या ग्रामीण विभागाचा असेल, शेतकऱ्यांचा असेल, शेतमजुरी शेतमजुरांचा असेल, असं नेतृत्व करणारे आमचे आदरणीय नेते अजितदादांचा वाढदिवसच्या निमित्त हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता आणि हा कार्यक्रम सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मी अजितदादांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर येथे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य माननीय आमदार अजितदादा पवारसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दक्षिण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे वतीनं आज मंद्रुप प्राथमिक आरोग्य केंद्र येथे वृक्षारोपण व रुग्णाला फळं वाटपाचा कार्यक्रम आमचे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष आमचे नेते आदरणीय बाळासाहेब बनगर यांच्या प्रमुख उपस्थितीत व आमचे सहकारी जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक बिराजदार सर, दुसरे दक्षिण सोलापूर तालुका विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष मुजीबभाई शेख व या मंद्रुप गावचे आणि आमचे ज्येष्ठ नागरिक संघटनेचे श्री हिरेमठ साहेब, आमचे विश्वनाथ आमचे कार्याध्यक्ष विश्वनाथ कुमठेकर, आमचे दुसरे सहकारी तालुका उपाध्यक्ष मशाप्पा कोळी आणि आमच्या युवकचे तालुका अध्यक्ष संजय पाटील, तसेच आमचे श्री युवकचे कोरे सिद्धाराम, आमचे सहकारी सिद्धाराम जानकर व बाकीचे आमचे सर्व तालुक्यातील सर्व पदाधिकारी, माझे युवक सहकारी, त्यांच्या सर्व डॉक्टर आमच्या या प्राथमिक आरोग्य केंद्राचे प्रभारी डॉक्टर राठोड साहेब आणि आणि या दक्षिण तालुक्यातील आणि मंद्रुप गावातील सर्व ज्येष्ठ नागरिकांनी सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम इथं होत आहे. दादांचा वाढदिवस, दादांची ओळख आम्ही काही वेगळी करून द्यायची गरज नाही, अख्ख्या महाराष्ट्राला आणि देशाला माहीत आहे. ज्या नेत्याचा दिवस कामाचा दिवस सकाळी सहा वाजल्यापासून रात्री एक ते दीडपर्यंत काम करणे, जनतेला भेटणे, कार्यकर्त्याला भेटणे आणि शेतकरी असो, युवक असो, महिला असो, त्या सर्वांना भेटून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्यांची कामं जागेवरती त्याचा निर्णय देणे अशी ओळख अख्ख्या अखंड भारत देशाला असणारी आणि या महाराष्ट्राचे लाडके नेते आदरणीय अजितदादांचा वाढदिवस अख्ख्या महाराष्ट्रामध्ये उत्साहात पार पडत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये आज हा कार्यक्रम घेतला. जसं वृक्ष वाढल, वृक्ष जसं सावली देईल, तशा आमच्या नेत्याची आयुष्य असं दीर्घायुष्य लाभो आणि आमच्या नेत्याची सावली अखंड महाराष्ट्रामध्ये सर्व जनतेला मिळावं, शेतकऱ्याला मिळावं आणि दादा पुढील काळामध्ये या देशाचं राज्याचं नेतृत्व करावं असं मी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस दक्षिण सोलापूरच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि आमच्या नेत्याला दीर्घायुष्य मिळो मी असं सर्व मंद्रुपकर आणि तालुक्याच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि पुढील कार्यक्रमाची मी सर्वांना अनुमती घेतो.